अ, मधाचं गाव पाटगाव हे झाल्यामुळं आमच्याकडे येणाऱ्या पर्यटनाचा ओघ वाढला. पर्यटन वाढल्यामुळं आमच्याकडं मधाची विक्री चांगली वाढली आणि मधाच्या गावाची प्रसिद्धी झाल्यामुळं दर देखील मधाला चांगला आला. पूर्वी पाचशे ते सातशे रुपये विक्री विक्री होणारा पर के जी विक्री होणारा मध आता हजार ते बाराशे रुपये पर के जीनं विकला जातोय.
आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये ते सेंद्रिय मध जो आहे तो मोठ्या घनदाट जंगलामधून उत्पादित करतो आणि तो मध जो आहे तो पूर्ण ऑर्गॅनिक असल्यामुळे याला परदेशापासून जवळपास पूर्ण भारत देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे. आणि ह्या यामुळेच या खादी ग्रामोद्योगच्या आशीर्वादामुळे इथे आपले मधाचे गाव पाटगाव स्थापन करून इथूनच पॅकेजिंग करून सर्व मधपाळ जे आहेत ते लोकलचेच आहेत आणि त्या म मधपाळच इथे संचालक पुन्हा अध्यक्ष असे आहेत आणि त्यांच्यातर्फेच मधाचे पॅकिंग करून देशात पुन्हा परदेशामध्ये याची विक्री केली जाते. त्यामुळे मधाला जी आहे ती किंमत भरमसाठ मिळाली आहे आणि सर्व मधपाळांचा.
गाव माणसाच्या मनाचा हळवा कोपरा. जुळूजुळू वाहणारी नदी, हिरव्यागार ऊसाचे फड, शिखर, मंदिरं, मठ, सगळ्या गप्पांसाठी प्रसिद्ध असणारी चावडी, गावातील गाई, म्हैसी, कौलारू घरं आणि अशा सगळ्या गोष्टींनी बनतं ते गाव. शहरात कितीही लक्झरी फ्लॅट असला तरी माणसाचं मन रमतं ते गावातच. असंच एक सुंदर गाव आहे लाल मातीचं पाटगाव. कोल्हापूर जिल्ह्यातील हे मधाचं गाव गोड आहे.
नमस्कार, माझं नाव आहे महेश विश्वास डोकरे आणि आपण सध्या मधाचे गाव पाटगाव जे खादी ग्रामोद्योगच्या सपोर्टने तयार केले आहे, जे कोल्हापूरमध्ये पाटगाव या ठिकाणी आहे. याचे मधाचे गाव पाटगाव करण्याचे मेन कारण म्हणजे इथे मोठ्या प्रमाणामध्ये मधपाळ आहे. मी सुद्धा एक मधपाळच आहे आणि आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये ते सेंद्रिय मध जो आहे तो मोठ्या घनदाट जंगलामधून उत्पादित करतो आणि तो मध जो आहे तो पूर्ण ऑर्गॅनिक असल्यामुळे याला परदेशापासून जवळपास पूर्ण भारत देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे. आणि ह्या यामुळेच या खादी ग्रामोद्योगच्या आशीर्वादामुळे इथे आपले मधाचे गाव पाटगाव स्थापन करून इथूनच पॅकेजिंग करून सर्व मधपाळ जे आहेत ते लोकलचेच आहेत आणि त्या म मधपाळच इथे संचालक पुन्हा अध्यक्ष असे आहेत आणि त्यांच्यातर्फेच मधाची पॅकिंग करून देशात पुन्हा परदेशामध्ये याची विक्री केली जाते. त्यामुळे मधाला जी आहे ती किंमत भरमसाठ मिळाली आहे आणि सर्व मधपाळांचा आर्थिक विकास मोठ्या प्रमाणात झाला आहे. तरी असे मधाचे गाव पाटगाव असल्यामुळे इथे सध्या मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक येत आहेत आणि मध जे आहेत ते इथून मध इथून खरेदी करतात. पुन्हा मधाचे कसे उत्पादन केले जाते, त्यांचे हार्वेस्टिंग कसं केलं जातं, पॅकिंग कसं केलं जातं, हे सर्व इथे पाहतात. कारण लोकांना आजकाल मधाविषयी गॅरंटी नाही की आपल्याला ओरिजिनल भेटतो का डुप्लिकेट. यासाठी लोकांना आम्ही ही सुद्धा सुविधा करून दिली आहे की ते त्यांनी यावं, स्वतः यावं, स्वतः मधाचे उत्पादन कशा प्रकारे ऑर्गॅनिक केलं जातं ते पाहावं, पुन्हा पॅकिंग कशी केली जाते आणि पुन्हा विक्री कशी केली जाते. यामुळे लोकांना भरोसा पडतो की इथे जो मध मिळतो तो पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे आणि शुद्ध आहे आणि त्यामुळे येथील मधाची जी मागणी आहे ती अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. आणि इथे मधाची गाव पाटगाव या गावाचा तसेच येथील मधपाळांचा मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक विकास आहे. तसेच आता तुम्ही इथे जर आला मधाची गाव पाटगावमध्ये तर इथे तुम्हाला पाहण्यासाठी पाटगाव धरण आहे. पुन्हा इथे जो मठ आहे पाटगाव मठ, मौनी महाराज मठ आहे, तो म्हणजे मौनी महाराज जे आहेत ते शिवरायांचे गुरु असा उल्लेख केला जातो. शिवाजी महाराज हे आपला विस्तार करण्यासाठी स्वराज्याचा इथून जाताना मौनी महाराज जे आहेत त्यांचा आशीर्वाद घेऊन गेले होते. त्यामुळेच शिवरायांचे एक गुरु मौनी महाराज असं त्यांचा इथे एक मठ आहे मोठा, तो इथे पाहण्यासाठी अत्यंत फेमस आहे. तसेच वरती महाराजांचा असणारा राजा भोज यांनी बांधला होता तो रांगणा किल्ला, तोही फेमस आहे. जवळपास इथून तुम्हाला वीस ते पंचवीस किलोमीटर आत जंगलामध्ये, घनदाट जंगलामधून प्रवास करून पाहता येईल असा अत्यंत सुंदर किल्ला आहे. आणि इथे कन्हेरी आपला सॉरी मौनी महाराज मठ, पाटगाव धरण, पुन्हा भद्रकाली मंदिर जे पुरातन आहे, जे पांडवकालीन आहे, हे सर्व तुम्हाला इथे पुरातन पुरातनता इथे पूर्णपणे पाहता मिळेल. तसेच इथे जे असणारा आपला निसर्ग आहे तो अत्यंत सुंदर आहे. जर तुम्ही इथे आलात तर तुम्ही पाहिलात, इथे नदी पहा तुम्ही, अत्यंत पाणी शुद्ध आहे. कारण धरण इथून जवळपास अर्धा किलोमीटर वरतीच अंतरावरती आहे. त्यामुळे इथे असणारं पाणी, पुन्हा पाण्यामध्ये जर तुम्ही पाहिला मासे, छोटे छोटे मोठे मासे, असे मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला सुंदरता पाहायला मिळेल. इथे जो येणारा पर्यटक आहे तो इथे पा पाहूनच अशा प्रकारचा निसर्ग आहे तो अत्यंत समाधान होतो. आणि ते पाहिल्यानंतर कंपनी तसे हे सर्व निसर्ग पाहिल्यामुळे इथे राहण्यासाठी पण लोक इच्छुक असतात. त्यासाठी राहण्यासाठी सुद्धा त्यांना मोठ्या प्रमाणात गेस्ट हाऊस, ते सुद्धा फाईव्ह स्टार प्रमाणे तुम्ही शहरामध्ये पाहतात त्यापेक्षाही भारी अशा प्रकारची सर्व सुविधा आहे. त्यामुळे पर्यटक जो आहे त्यांचा लोंढा इकडे वाहून येत आहे सध्या. आणि तुम्ही सुद्धा इथे आला तर गॅरंटी मी तुम्हाला सांगतो की तुम्ही इथे आल्यानंतर समाधानी व्हाल आणि वर्षातून एक तरी ट्रिप इथे तुम्ही दरवर्षी नक्कीच काढाल, ही आमची गॅरंटी राहील तुम्हाला.
पाटगाव मधाचे गाव याच्यामध्ये मधाचं काय काय पाहता येतं?
मधाचं तुम्ही इथे जर आला तर मधाच तुम्हाला इथे माहिती दालन पाहायला मिळेल. मध विक्री करण्यासाठी वेगळे भरपूर ठिकाणी शॉप पाहायला मिळतील. पुन्हा मधपाळ मधपेट्या भरण्यासाठी, पुन्हा जंगलामध्ये फुलोरा मोठ्या प्रमाणामध्ये जंग मध मधाची जी झाडं आहेत, पुन्हा मध कोणकोणत्या प्रकारचा भेटतो ते स्वतः तुम्हाला इथे पाहता येईल की मधपाळ कशा प्रकारचे उत्पादन करतात, मधमाशा कशा कलेक्ट करतात, त्यांचा शोध घेण्याची टेक्निक आहे ती टेक्निक कोणाला जमत नाही, ती सुद्धा तुम्ही इथे पाहू शकता. अशा प्रकारे मधाचं जे आहे तुम्हाला भरपूर पाहण्यासाठी मिळेल.
पाटगाव येथून मधुबनात जाण्यासाठी आपण ज्यावेळेस निघतो त्यावेळेस रस्त्याच्या दुतर्फा असलेली झाडी आपलं स्वागत करत असते. अतिशय सुंदर आणि निसर्गसंपन्न हा भाग माणसाच्या मनाला भुरळ घालणार आहे. मधमाशांच्या वसाहती, मधमाशांच्या पेट्या आणि फुलपाखरं, मधमाशांसारखे कीटक या झाडींमध्ये मुबलक प्रमाणात आहेत. मध असा सुंदर या ठिकाणीच म्हणूनच मधमाशा बनवू शकतात.
नमस्कार, माझे नाव धर्माजी महादेव कांबळे, राहणार अंतुर्ली, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. मी मधाचं गाव पाटगाव या गावाच्या नजीक चार पाच किलोमीटरच्या अंतरावरती माझं गाव आहे. मी C B R T I, त्याचबरोबर खादी ग्रामोद्योग आणि आर सी टी यांच्या माध्यमातून जे मधमाशाचं ट्रेनिंग दिलं जातं या ट्रेनिंगसाठी मास्टर ट्रेनर म्हणून या परिसरात काम करतोय. माझ्या स्वतःच्या पन्नास ते साठ कॉलन्या लाईव्ह आहेत आता सध्या आणि मी सातेरीमध्ये मधमाशी पालन करतोय. पूर्वी दोन तीन वर्षापूर्वी मी हा व्यवसाय पूर्ण वेळ करत नव्हतो, तर मी माझ्या कुटुंबाच्या गुजरांसाठी गवंडी काम करत होतो. पण जेव्हा माझ्या लक्षात आलं की ती कष्टाची कामं आपल्याला वयोवृद्ध होईपर्यंत जमणार नाही आणि माझं पुढचं चरितार्थ चालणार नाही, त्याचबरोबर आपल्या परिसरात मधाचं गाव पाटगाव हे खादी ग्रामोद्योगानं विकसित केलं आणि त्या माध्यमातून आमच्या पर्य परिसराला पर्यटनाची लोकांची ओढ लागली, त्याचबरोबर मधाला देखील चांगला भाव आला. या उद्देशानं मी मधमाशी पालन हे पूर्ण वेळ करण्याचं स्वीकारलं. मग त्यासाठी लागणारे सगळी साधन सामुग्री गोळा करणे, इतरांना त्याचं मार्गदर्शन करणे, आपण आपलं प्रोडक्शन वाढवणे, मध विक्री करणे, ह्या सगळ्या गोष्टी मी करायला लागलो. सध्या माझा चार ते पाच लाखाचा वार्षिक टर्नओव्हर होते. त्याच्यामध्ये शंभरभर कॉलन्या मी ब्रीड करून विकतोय आणि दोनशे ते अडीचशे किलो मधाचं उत्पादन घेतोय. मग याच्यातून माझं वर्षभराचा चरितार्थ सगळा चालतो. त्याचबरोबर मला वेगवेगळ्या ठिकाणी बोलवलं जाते मार्गदर्शनासाठी किंवा मी माझ्या स्वतःच्या ज्ञानात भर घालण्यासाठी जातो. उदाहरणार्थ आम्ही गेल्या वर्षी हैदराबादला गेलो होतो. त्याचबरोबर महाराष्ट्राचा रिप्रेझेंटेटिव्ह मधाचं गाव पाटगाव या गावाला कांस्य पदक मिळाल्याबद्दल आमची एम पीमधल्या माडला गावाला त्या सगळ्यांच्या विचारांची देवाणघेवाण घेण्यासाठी सात राज्यांचे लोक आली होती. तिथं माझी निवड केली महाराष्ट्र राज्यानं की तुम्ही आपला अनुभव तिथं जाऊन शेअर करा, आम्हाला का कांस्य पदक मिळालं याबद्दलचा. शिवाय माडलामध्ये पन्ना नॅशनल पार्क आहे जिथं वा वाघ आहेत बघायला मिळतात, तर त्यांना सुवर्ण पदक मिळालं ते का मिळालं, ह्या दोन्हींच्या मधली कोणती तफावत आहे, ह्या गोष्टीचा अभ्यास करण्यासाठी आमचं एक अभ्यासाची टूर निघाली होती. अशा वेगवेगळ्या ठिकाणी जाण्याचा मान किंवा जी संधी आहे ही मधमाशीमुळे माझ्या आयुष्यात आली. त्यामुळे मी खूप खूप धन्यवाद मानतो मधमाशीला. आणि मधमाशी वाचली पाहिजे, जगली पाहिजे यासाठी प्रत्येकाला त्या गोष्टी सांगत असतो की त्यांना कसं सेव्ह केलं पाहिजे, वाचवल्या पाहिजेत, त्यांच्यापासून प्रोडक्शन कसं घेतलं जातं आहे किंवा त्यांच्यापासून आपल्याला निसर्गाला कसा फायदा आहे. मधमाशीचं आपल्या आयुष्यातलं अनन्यसाधारण जे महत्त्व आहे की पॉलिनेशन हे सगळ्यात महत्त्वाचं काम मधमाशी करू शकते, ते इतर कोणालाही इतक्या पद्धती चांगल्या पद्धतीनं जमणार नाही किंवा करू शकणार नाही. जर मधमाशी नाही वाचली तर मनुष्यसुद्धा वाचणार नाही, हे भविष्याचे धोके आहेत आणि हे धोके समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम मी सध्या तरी करतोय आणि ह्याच माध्यमातून माझा उदरनिर्वाह चालतोय किंवा हे जे चांगले सुखाचे दिवस आलेत पूर्वीपेक्षा, पूर्वी मी मातीतच काम करायचो आणि मातीतच जे राहण्याचं होतं ते आता चांगल्या लाईफस्टाईलमध्ये येण्याचं किंवा कमी कष्टामध्ये चांगलं उत्पन्न मिळवण्याचं जे श्रेय आहे हे पूर्णपणे माझं मधमाशीला जात आहे. आणि मधमाशीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर माझा परिवार झाला. मी जाईल त्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये तिथं मधमाळ असतात आणि तिथं आपली राहण्याची खाण्याची सगळ्या गोष्टींची व्यवस्था होऊ शकते. आणि गोड मधाचा हा गोड जो आहे तो आम्हाला चाखायला मिळाला.
नमस्कार, माझं नाव विद्या महादेव कांबळे. मी मधाचं गाव पाटगाव शेजारी आमचं अंकुर्ली गाव आहे, तिथली रहिवासी आहे. मी सध्या शिरा सातेरी मधमाशी पालन व्यवसाय करते. माझ्या एक चाळीस पर कॉलन्या आहेत आणि सीझनला दोन वेळा मी बी रिअरिंगचं प्रॅक्टिस करते, प्लस मधाचं प्रोडक्शनही घेतो आम्ही. तर वर्षाला एक दोनशे किलो मध आणि एक पन्नास प्लस नवीन डिव्हिजनच्या कॉलन्या असं सध्या चालू आहे. ते मेकॅनिकल इंजिनिअरिंग नंतर काय झालं, ते लॉकडाऊन पडलं, त्याच्यामध्ये इथून कॉलेजकडे जाण्याचं जरा वाहतुकीचा प्रॉब्लेम झाला. मग त्यानंतर घरी बसून काय करायचं, तर हा घरचाच जोड व्यवसाय चालू केला. त्याच्यातून आवड निर्माण झाली. तर जर आपण व्यवसाय करतोय तर त्याचा बेस पक्का पाहिजे, यासाठी मी एक महिन्याचं सी बी आर टी आयचं ट्रेनिंग घेतलं. त्यानंतर परत पुढच्या वर्षी मग पंधरा दिवसाचं महाबळेश्वरचं केंद्र चालकचं ट्रेनिंग घेतलं आणि त्यानंतर मला बऱ्यापैकी आता प्रॅक्टिकली जमतंय. कॉलनीचं कंडिशन काय आहे, काय करायला पाहिजे, रिक्वायरमेंट बऱ्यापैकी सगळं आता कळतंय. आणि आता आमच्या इकडं सीझनल फ्लोरा आहे. जूनपासून ऑगस्टपर्यंतचा स्लॅक पिरियड चालू होतोय. स्लॅकनंतर गौर गवर म्हणजे तेरडाचं फ्लॉवरिंग यायला चालू होते. मग कॉलन्या जोम लावायला चालू करतात. त्यावेळी आपण नवीन वसाहती बनवू शकतो. त्याच्यानंतर ऑक्टोबरपर्यंतचा हा फ्लोरा राहतो. सप्टेंबरला कारवी येते, ऑक्टोबरमध्ये आता नोव्हेंबरला गुरमी, नंतर डिसेंबरचा पिरियड स्लॅक राहतो. नंतर जानेवारीपासून परत नवीन सीझन चालू होते. जानेवारीला रानपेरवीचा फ्लोरा यायला चालू होते. त्यावेळी पण आपण चांगल्या प्रमाणात डिव्हिजन घेऊ शकतो. त्याच्यानंतर फेब्रुवारीमध्ये मा फेब्रुवारी मार्चला जांभळ जांभळीला मधाचं प्रोडक्शन चांगल्या प्रकारे घेऊ शकतो. आणि त्याच्यानंतर लागोपाठ तीन महिने सरळ फ्लोरा राहतो, म्हणजे ऐन, नाना, सोनवेल.